नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अकरा जुलै, आपण आज जालना मार्केट तुम्ही बघू शकता भाजीपाल्याची आवक ही जास्त वाढलेली आहे आज. तर आजचे भाजीपाला काय भाव गेला व कोणत्या भाजीपाला हायेस्ट भाव, कोणत्या भाजीपाल्याचे भाव पडले, या व्हिडिओमध्ये आम्हाला संपूर्ण माहिती भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करतोय.
हा मंदीमध्ये व्हिडिओ घेता दोनशे रुपयाचे भावात ना.
भाव भाव विचारायला.
दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये.
चला भाजीवरती मंदी आली, फक्त दोनशे रुपये शेकडा एकाला भाजी आज.
दोनशे रुपये मेथी दोनशे, मेथी दोनशे, मेथी दोनशे. टाका समोरच टाका आता.
दोन रुपये गड्डे फक्त आज.
समोर टाका, समोर टाका, समोर.
काय आणलं मार्केटला भाऊ आज? गवार चवळी. काय परिस्थिती भाजीपाल्याची आज? वीस रुपये. मंदी यायला सुरुवात झाली समजा आता का? हो का? आपलं नेमकी सुरुवात झाली का अगोदर भाव भेटला आपला? लगेच डू झाला. ज्या शेतकऱ्याला समजा आता सुरुवात झाली त्यांचे बी आले समजा, मग ज्याला आधी भेटलं त्यांचं बरं आहे सम परिस्थिती. ठीक आहे, ठीक आहे. बेकार माल आज जास्त मागू झाली मालाची का? ठीक आहे. सेठ शेवगा काय भाव विकला?
सत्तर रुपये.
सत्तर रुपये किलो का? काकड्या मिरची काय हो सेठ?
पचास रुपये काकड़ा मिर्ची, पन्नास रुपये.
पन्नास. आणि हे?
ये पंचवीस तीस रुपये किलो.
तीस. शिमला काय किलो?
पंचवीस रुपये किलो. शिमला चाळीस रुपये किलो.
चाळीस रुपये. काकडा मिरची पन्नास सुपर माल. शेवगा एकाला सत्तर ते ऐंशी रुपये किलो, सुपर माल एकदम. सेठ वांगा काय काच?
हे वांगे शंभर लावले, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. ए, वांगे शंभर, वांगे शंभर.
वांग्याचं मार्केट पडलं, वांगे फक्त शंभर रुपये कॅट.
लागाले मदिना, ए मदिना सौ रुपये लागाले, सौ रुपये.
शंभर रुपये कॅट वांगे.
सौ रुपये, सौ रुपये, सौ रुपये, सौ रुपये, सौ रुपये. ए वांगे शंभर, वांगे शंभर, वांगे शंभर. ए वांगे शंभर रुपये. वांगे शंभर, वांगे शंभर. डालो डालो, लेके जाओ. वांगे शंभर, वांगे शंभर, वांगे शंभर, वांगे शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये.
वांग्याचं मार्केट पडलं आज. वांगे किलो शंभर ते दीडशे रुपये कॅट फक्त. वांग्याची आवक झाली जास्त आज. चुका एकाला तीस रुपये किलो, सुपर माल एकदम.
पंधरा लावतो ना तुला.
शिव, ही मिरची कशी लावली?
कोणती चपाडा पन्नास आहे, पंचेचाळीस लावतो घ्या, चाळीस लावतो घ्या, कुठं चाळीस रुपये. किती किलो आहे?
अकरा किलो.
ते दोन्ही लावा.
कोबी कशी लावली?
चाळीस या पस्तीस लावतो त्याला घ्या. पैतीस रुपये गोबे, पैतीस, पैतीस. खिरे दस रुपये, दस रुपये किलो खिरे.
काकडे एकाला दहा रुपये किलो, सुपर एकदम. गावर काय भाव विकली पाहुणे? साठ रुपये का? चला चवळीचे काय बघू राहिली तर.
हा, तीन सौ तीन सौ रुपये, तीन सौ रुपये.
कोथिंबीर काय विकली आज?
तीनशे रुपये.
तीनशे. मार्केट पडलं कोथिंबीर आज.
पडला नाही मालाला.
ठीक आहे, ठीक आहे. गवार काय ऐकू लागली? गवार चवळी साठ रुपये चवळी.
गव्हा साठ रुपये किलो. चवळे तीस रुपये किलो.
ठीक आहे, ठीक.
मालाची आवक वाढली आता.
टाका ना व्हिडिओ बनवला. भाऊ, चवळी काय भाव लागली आज? वीस रुपये फक्त. एवढं मार्केट कसं काय पडलं आज? माल आवक वाढली का मालाची? ठीक आहे, ठीक. भाजीपाल्याची आवक जरा जास्त झालेली आहे आज मार्केटमध्ये, तुम्ही बघू शकता. तर चला बाकीचे भाव जाणून घ्या अजून. अ, भाजी आणली का काय? काय शेकडे आले आज? तीनशे रुपये शेकडा. ठीक आहे, ठीक आहे. भाजी पण भाजीचे पण भाव रिवाज पडलेले. डायरेक्ट तीनशे रुपये शेकडा एका लागली, डायरेक्ट सातशे आठशे वर तीनशे रुपये येऊन टेकली. फक्त तीन रुपये, म्हणजे तीन रुपयाला गड्डी, छोटी गड्डी. दोडके काय भाव घेतले? दोडके काय घेतले? पन्नास रुपये का?
काय बसणार रे तू?
ए, भाज्याचा मालक
हा, भाज्याचा पालक आहे. खाय बाबा, भाज्याचा पालक खाय ना.
काय भाव विकला बाबा आज?
दोन रुपये, दोन रुपये, दोन रुपये, दोन रुपये, दोन रुपये.
दोन रुपये. ठीक आहे.
दोन रुपये, दोन रुपये, दोन रुपये, दोन रुपये.
काय आणलं भाऊ आज मार्केटला?
भाजी मेथीची.
मेथी भाजी अजून कोथिंबीर. काय परिस्थिती भाजी कोथिंबीरची आज?
नेमकी सुरुवात झाली पण पुरी मंदी आली मालाला.
नेमकी सुरुवात झाली का आपली?
हा, नेमकी.
किती गड्डे आणल्यात आज?
आज चारशे गड्डी आली.
चारशे गड्डी. काय भाव विकली? आता मित्रांनो, सध्याला काय शेतकऱ्याची नेमकीच भाजीपाला सुरुवात झालेला आहे. खूप त्यांना सगळ्याला आशा होती भाजीपाल्याचे भाव वाढून असेच भाव आपल्याला भेटन, तर नेमकीच काय भाजीपाल्याचे भाव भेट भेटलं नाही. हे आमचे सेठ आहे भाजीपाल्याचे होलसेल व्यापारी. नाना, काय परिस्थिती भाजीपाल्याची आज?
आज मंदी आली, मंदी.
मंदी आली का भाजीपाल्याचे? जरा आवक वाढली भाजीपाल्याची का? ठीक आहे. क- का सर मंदी आहे सध्या भाजी का?
टोटल मंदी भाजी.
टोटल भाजीपाला मंदी आज सुरुवात झाली समजा आता. ठीक आहे. फक्त टमाटे हॅशरी करा, टमाटे, कांदे, आलू. ठीक आहे.
कांदे हसते.
ठीक, बत्तीस पस्तीस. ठीक नका सेठ. टमाटे काय भाव विकले आज? सुपर माल.
हजार अकराशे रुपये.
हजार अकराशे रुपये. ठीक आहे, ठीक आहे. चांगली परिस्थिती टमाट्याची. फुलकोबी काय ऐकली? आलू विचारू काय भाव चालले, ठोकचे भाव आलूचे ते. सेठ, आलूचे काय परिस्थिती आज?
बत्तीसशे तेहतीसशे.
बत्तीस तेहतीसशे. कांदे सुपर माल काय केला?
पस्तीसशे रुपये नंबर आहे सुपर माल.
पस्तीसशे रुपये कांदे, नाशिक कांदा. ठीक आहे. आणि अद्रक? बारा हजार रुपये क्विंटल. ठीक आहे. लसूण?
लसूण बारा हजार पासून अठरा हजार पर्यंत लसूण. नंबर एक माल, सुपर लसूण हा नंबर एक.
ठीक.
भारी माल आहे सुपर.
ठीक.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी टोटल भाजीपाल्याचे आज होलसेल मार्केटचे भाव तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.